गोवंश हत्या विरोधात तालुक्यात ऐतिहासिक आंदोलन, शहरातील रस्ते तुटले. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यासाठी आज इतिहासात पहिलेच आंदोलन उभे राहिले. गोवंशाची हत्या थांबवण्याच्या मागणीसाठी शहरात अतिशय उग्र उपोषण आणि 3 ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. परिणामी शहरातील सर्वच प्रमुख रस्ते चक्काजाम झाले. वाहनांच्या सुमारे 3 किलोमीटरपर्यंत रांगा लागून शहर परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी आंदोलनकर्त्यांशी दूरध्वनीवरून संवाद साधल्यानंतर प्रशासनाने कत्तलखाने तातडीने सील करून 10 दिवसात पाडण्याचे आश्वासन दिले आणि त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. हे आंदोलन तालुक्याच्या धार्मिक इतिहासात अनन्यसाधारण ठरले, कारण राज्यभर याची दखल घेतली गेली. आंदोलनात प्रमुख उपस्थिती म्हणून तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री, गोविंद महाराज जाटदेवळेकर, राम झिंजुरके महाराज, मंदारबुवा रामदासी, मोहन महाराज सुडके, अशोक महाराज पालवे, दीपक काळे महाराज उपस्थित होते. तर युवा नेते अक्षय कर्डिले, गोरक्षक मुकुंद गर्जे, नगराध्यक्ष अभय आव्हाड, नगरसेवक अमोल गर्जे, प्रतीक नांगरे, ज्योती पवार, प्रतीक खेडकर, प्रशांत शेळके, भारती असलकर, बाळासाहेब गीते, भावना शर्मा, संजय बडे, रणजित बेळगे, सोमनाथ अकोलकर, सचिन वायकर, अर्जुन धायतडक यांनीही हजेरी लावली. तालुक्यातील तिसगाव जिल्ह्यातील सर्वाधिक कत्तलखाने असलेले गाव असून येथे सर्वाधिक गोमातांची कत्तल होते. मागील महिन्यात 2 वेळा गोरक्षकांनी अचानक धाड टाकली होती, मात्र स्थानिक प्रशासनाने गंभीरतेने लक्ष दिले नाही. आंदोलनकर्त्यांनी उपोषण व रास्ता रोको करण्याचा निर्णय घेऊन आपली भूमिका ठळक केली. आज शहरातील 3 प्रमुख रस्ते सुमारे 3 तास पूर्णपणे बंद राहिले. बुधवारच्या आठवड्याच्या बाजारामुळे वाहनांची गर्दी झपाट्याने झाली. सुमारे 3 किलोमीटर लांबीपर्यंत वाहने रांगा लावून उभ्या राहिल्या. 6 तास चाललेल्या आंदोलनामुळे शहरात अत्यंत तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. आसपासच्या शेवगाव, नेवासा, अहिल्यानगर, आष्टी, गेवराईसह विविध गावातून गोरक्षक मोठ्या प्रमाणात जमा झाले. आंदोलनाच्या वेळी मुकुंद जाटदेवळेकर म्हणाले, गाय हा राष्ट्रीय अस्मितेचा विषय आहे. देशवासियांच्या भावना गोमातेबद्दल श्रद्धेच्या आहेत. गोहत्या बंदीचा कायदा असूनही त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. गोरक्षकांवर होणाऱ्या हल्ल्यांवर प्रशासनाने दखल घेतलेली नाही. तिसगावसारख्या गावामध्ये राजरोस हत्या थांबवण्यासाठी आम्ही संघर्ष करीत राहू. या ऐतिहासिक आंदोलनातून स्थानिक प्रशासन, संत महंत आणि नागरिक यांचा निश्चय स्पष्ट दिसून आला. तालुक्यातील धार्मिक व सामाजिक चळवळीत हा दिवस अजरामर ठरेल. आंदोलनाने फक्त अवैध कत्तलखाने बंद करण्याचा संदेश दिला नाही, तर राज्यभर गोवंश संरक्षणाच्या गंभीरतेवर लक्ष वेधले. आजच्या आंदोलनामुळे पाथर्डी शहरात इतिहास घडला, ज्याने धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक पातळीवर गडद ठसा उमटवला.
प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.